हॅलो, उद्या आहे माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये gathering आणि त्याच्यामध्ये तिने पण पार्टिसिपेट केलेला. त्याच्यासाठी तिला मिळाला होता हा सुंदरसा मस्त छानसा कॉस्ट्यूम. आता ह्या कॉस्ट्यूमवर मी तिचा कसा मेकअप करेल, तिची हेअरस्टाईल मी कशी करेल, मला पडला याचा प्रश्न. आणि नंतर मग मी काढले माझ्याजवळचे तीन चार डबे, ज्याच्यामध्ये मी तिचं दोन तीन वर्षाचं दोन तीन वर्षाचं gatheringचं सामान ठेवलं होतं, ज्याच्यामध्ये तिचे क्लिप्स, नेकलेस, तिच्या बीड्स, म्हणजे जे सामान मी तिच्या gatheringसाठी वापरते ते सर्व ते सर्व मी बघितलं. आणि त्याच्यामध्ये बघा सर्व सांडून सर्व सामान सांडलं खाली. तर मग ते सर्व मी आवरलं आणि बघितलं की त्याच्यामध्ये बीड्स कोणत्या आहे, कोणत्या क्लिप्स आहे ज्या तिच्या ड्रेसवर पूर्ण मॅचिंग जा जाईल. तर ही एक क्लिप मला दिसली, पण ती एकच क्लिप होती, माझ्या मुलीने ती एक हरवून टाकलेली. तर म्हटले एक क्लिपमध्ये मी काय हे हेअरस्टाईल करणार, तर म्हटलं चला बघू. तर त्याच्यामध्ये बीट्स वगैरे मला दिसल्या पूर्ण, पण मग मला नाही आवडलं. माझं कसं आहे, मला सर्व परफेक्ट असलं ना तर माझं चांगलं आहे, नाहीतर मी इतकी चिडचिड करते ना की बस. तर मग माझे मिस्टर बोलले की नको, आपण आजच घेऊन आपण आजच घेऊया जे सर्व सामान लागते, कारण उद्या टाईम राहणार नाही, उद्या खूप गर्दी होईल ना, म्हणजे उद्या मला टिफिन वगैरे सर्व बनवून घ्यावं लागेल. उद्या गॅ gathering साडेचारला चालू होते, म्हणजे रात्रभर gathering राहील. तर मग नको म्हणे अजून उद्या आपल्यालाच त्रास, मग आणि त्याच्यामध्ये तू अजून करते म्हणे, मग चिडचिड तुझं काही काही चांगलं झालं नाही का. तर म्हटलं चला, म्हटलं मग आपण जाऊ. आम्ही गेलो गावामध्ये आणि इतकी थंडी होती. आम्ही गेलो साधारण आठ साडेआठला गेलो आणि इतकी थंडी होती की बस. आणि गेलो आधी एका स्टोअरमध्ये गेलेलो आम्ही, पण तिथे मला जशा क्लिप्स लागतात ना तसे तिथे नाही मिळाल्या. तर मग आम्ही एका दुसऱ्या स्टोअरमध्ये गेलो आणि त्यांनी दाखवल्या, कारण इथूनच सामान घेते मी दरवर्षी, माझ्या मुलीला जे लागतं ते मी इथूनच घेते. तर मग त्यांनी मला दाखवल्या, त्यांनी खूप साऱ्या दाखवल्या, बट त्या येल्लो कलर आहे ना त्या माझ्या मुलीच्या ड्रेसवर एकदम पूर्ण परफेक्ट बसल्या. तर म्हटलं चला आता आता मी गेली शॉपिंग करायला आणि स्वतःसाठी काही घेणार नाही असं कधी झाले का. तर म्हटलं त्यांना माझ्यासाठी पण काही इयररिंग्स वगैरे दाखवा, आलीच आहे तर म्हटलं मी पण घेऊन घेते. तर म्हण तर मग त्यांनी दाखवलं, मी घेतले माझ्यासाठी पण आणि आम्ही आलो परत घरी. आणि मी मग बघितलं माझ्या मुलीच्या ड्रेसवर जे मी घेतल्या क्लिप्स त्या पूर्ण मॅचिंग जाता का, तर मग हो ते एकदम बसल्या. आणि नंतर मग मी घेतला स्वयंपाक करायला, कारण काही झालं तरी स्वयंपाक करावाच लागतं. आणि आज बनवलेली मी मेथीची भाजी आणि त्याच्यामध्ये ना माझं डोकं इतकं दुखत होतं ना की बस. पण म्हटलं जाऊ दे, उद्या पण खूप घाई राहील, खूप गर्दी त्याच्यामध्ये पण मग मला कसं आजच सर्व तयार करून ठेवायचं होतं, माझ्या मुलीचं सर्व सामान काढून ठेवायचं होतं. तर म्हटलं तिच्या ड्रेसवर बसते की नाही आपण एकदा बघू, खात्री करून घेऊ, म्हणजे उद्या नको मग नाही का किटकिट की असं नाही झालं तसं नाही झालं, तर असो. तर बघितलं आणि पूर्ण तिच्या ड्रेसवर आलं आणि बस झाली मी खुश. म्हटलं उद्या आता मस्त तिची हेअरस्टाईल वगैरे, तिचा मेकअप वगैरे मी करून देईल. आणि माझ्या माझ्या कानातले <laughs> तुम्हाला दाखवते बघा, खूप छान आहे घेतली मी. चला तर.